सांगलीतील कॉलेज कॉर्नर येथील महाविद्यालयीन युवतीवर तिच्या पतीनेच चाकूने हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. या हल्ल्यानंतर हल्लेखोराने पलायन केलंय. प्रांजल काळे असं युवतीचं नाव आहे. 6 महिन्यांपूर्वी संग्राम शिंदे याच्याशी तिचा प्रेमविवाह झाला होता. त्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू होते. यापूर्वीही संग्राम विरुद्ध तिने तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. पतीने कॉलेजच्या बाहेरच तिच्यावर चाकूने वार केला. या हल्ल्यात प्रांजल जखमी झाली असून तिच्यावर शासकीय रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. हल्ल्यानंतर पती संग्राम याने घटनास्थळावरून पलायन केलं. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. या प्रकरणी पोलीस अधिकचा तपास करतायत. पतीनेच पत्नीवर चाकूने हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. घटनेनंतर पतीने घटनास्थळावरून पलायन केल्याचं समजतंय. या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे, तर पोलीस अधिकचा तपास करतायत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शरद सातपुते. शरद, नेमकं हे प्रकरण काय आहे आणि नेमकं काय घडलेलं आहे?
किरण, या दोघांचा, संग्रामचा आणि प्रांजलचा 6 महिन्यापूर्वी प्रेमविवाह झाला होता. ही युवती सांगलीतील महाविद्यालयात नेहमीप्रमाणे येत असताना सध्या विभक्त असल्याचं समजते आणि त्यांच्यात नेहमी काहीतरी लग्न झाल्यापासून किरकोळ कारणावरून वाद सुरू होते आणि त्या वादाच्या पार्श्वभूमीवर त्याने संग्रामने आज प्रांजलवर हल्ला केलाय. त्यात ती गंभीर जखमी झालेली आहे आणि मिरजेतील शासकीय रुग्णालयात तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
अगदीच धन्यवाद शरद, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
आणि घटना.